नमस्कार. अखिल कृषी उत्पन्न बाजार गणेश मंडळाचं यावर्षी 23वा वर्ष आहे. त्यानिमित्ताने मंडळाने विविध प्रकारचे मनोरंजन व सामाजिक धार्मिक असे कार्यक्रम आयोजित केलेले आहे. त्यापैकी उद्या शनिवार दिनांक 30/8/2025 रोजी लहान मुलांचे शालेय सांस्कृतिक सांघिक स्पर्धा ठेवलेल्या आहेत. तसेच रविवार दिनांक 31/8/2025 रोजी मोठ्या गटाचे शालेय सांस्कृतिक कार्यक्रम आयोजित केलेले आहे. तरी मी सर्वांना असं आवाहन करतो की आपण या दोन्ही स्पर्धेत हिरिरीने भाग घेऊन मंडळाच्या कार्यक्रमाची शोभा वाढवावी. तसेच मंडळाच्या बद्दल सांगायचं ठरलं तर मंडळाचे आमचे जे फाउंडर सभासद आहेत त्यात भगवान शेठ असतील, बाळासाहेब होंडर असतील, शकील शेठ तांबोळे असतील, गवांदे असतील, प्रताप शेठ घोलप असतील, यांनी जो चांद शेठ मोमीन असतील, यांनी जो मंडळाला जे रूपरेषा आखून दिलेली आहे, त्यांच्या पावलावर पाऊल ठेवून आम्ही ते विविध कार्यक्रम आयोजित करण्याचा प्रयत्न करतोय. आमच्या मंडळात मोठ्या संख्येने आमचे मुस्लिम बांधव असतात, त्या शकील शेठ, जैनुजी शेठ, सिकंदर शेठ, शफी शेठ यांचा मोठा हिरेने भाग असतो. म्हणजे मंडळाचं एक वैशिष्ट्य असं आहे की प्रत्येक कार्यक्रमात हिरेने भाग घेतात. आणि मंडळाचे दररोज रात्री 9 वाजता श्री काळभैरव भजन मंडळ यांचा एक जागरत असतो. तरी मी आपण सर्वांना असं आवाहन करतो की विविध कार्यक्रमाचं जे आयोजन केलेलं आहे ते आपण सर्वांनी उत्स्फूर्त प्रतिसाद देऊन मंडळाला सहकार्य करावे. धन्यवाद.